नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 31 जुलै 2024. महिन्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि वार आहे बुधवार. सो आपण जाणून घेणार आहोत 31 तारखेला आज कांद्याचे मार्केट महाराष्ट्रात काय होते. आपण चालू करणार आहोत पिंपळनेर, जे माझं नेटिव्ह आहे, तिथपासून. साधारण 2600 ते 2700चा जो रेट आहे ह्या आठवड्यात साधारण तेवढाच राहिलेला आहे, तोच आज पण होता, म्हणजे 31 तारखेला पण होता. आणि आवक साधारण 194 वाहनांची झालेली आहे आणि जास्तीत जास्त जो भाव मिळालेला आहे तो म्हणजे 2600 ते 2735पर्यंत 124 वाहनं गेलेली आहेत. 2400 ते 2595पर्यंत 31, 2200 ते 2399पर्यंत 1 असा हा एक रेट होता. आणि कमीत कमी जो होता तो 900 रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त आहे तो 2735. आणि ॲव्हरेज जसं मी तुम्हाला सांगितलं 2600 ते 2700 हा रेट होता पिंपळनेरचा, जे रोडला आहे बलाने रोडला मार्केट तिथला. जर तुम्ही सोमेश्वर मार्केट जे आहे तर दहिवेलचं तिथे गेलात तर साधारण तुम्हाला रेट्स तसेच दिसतील. एक नंबर कांदा 2690 ते 2820पर्यंत गेलेला आहे पिंपळनेर म्हणजे दहिवेलचं मार्केट. आणि BTK market आहे पिंपळनेरचे, त्याचे रेट्स जे आहेत तुम्ही बघितले तर साधारण ॲव्हरेज जे होते सरासरी 2625 ते 2725 तिथे तुम्हाला रेट मिळालेला आहे. आता श्रीरामपूरचं जर मार्केट बघितलं तर साधारण तोच रेट आहे, सेम 2600 ते 2715पर्यंत मिळालेला आहे. त्यानंतर विंचूरचे जे आहे, विंचूरमध्ये पण एक सेम रेटची कंडिशन होती. आणि जर तुम्ही इकडे गेलात म्हैसूर साईडला आपल्याला आज रेट्स आलेले आहे. म्हैसूर जे साऊथला आहेत रेट्स थोडे जास्तच असतात, तर त्यांची बेस्ट क्वालिटी 3400 ते 3500पर्यंत गेलेलं आहे. मीडियम 3000 ते 3100 आणि गोल्टा जो आहे तो 2900 ते 3000 असा रेट तिथे म्हैसूरला मिळालेला आहे. आणि जर तुम्ही बेंगलोर मार्केट बघायला तर फुल जो बिग आहे चांगला क्वालिटीचा 3400 ते 3500, बिग 3200 ते 3300, मुक्कल 3000 ते 3100, मीडियम 2900 ते 3000, गोल्टा 2700 ते 2800 आणि गोल्टी जो आहे तो 2300 ते 2400 भाव मिळालेला आहे. कर्नाटकाचा विजयापूरचं पण मार्केट थोडंसं डाऊन होतं, साधारण त्याला एक एक्स्ट्रा सुपर जो होता तो 3000 ते 3200, नॉर्मल होता तो 2800 ते 3000 आणि ॲव्हरेज 2500 ते 28 तिथे भाव मिळालेला आहे. लासलगावमध्ये जर तुम्ही आलात तर लासलगावची कमीत कमी जो आहे तो 1100, जास्तीत जास्त तो 2853 हा भाव मिळालेला होता. आणि पुढचा भाग जो आहे तो आपल्याला आलेला आहे साधारण एक दुसऱ्या इतर भाजीपाल्याचे पण भाव आपल्याला यावेळेस आलेले आहेत. तर जर आपण फ्लावर जर पाहिली, हे आहे संगमनेरचा रेट्स आहे. फ्लावरचे जे रेट्स होते ते गोणी 2000 रुपये आलेले आहे, कमीत कमी 800 आणि जास्तीत जास्त 1200 आणि सरासरी 1000 रुपये तिथे भाव मिळालेला आहे. आणि जर भुसार तुम्ही बघितले, भुईमुग शेंगचे ओली शेंग जी असते ते एकूण क्विंटल 10चे भाव आहेत कमी कमी 6000 आणि जास्तीत जास्त 6500 6600 रुपये आणि सरासरी जो आहे तो 6300 आलेला आहे. आणि जर तुम्ही फ्लावरचं जसं तुम्हाला सांगितलं, गोणी जर 1500ची घेतली आपण तर कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी सरी ते 1150. जो टोमॅटो आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे, टोमॅटो एक नंबर जो आहे तो साधारण 500 ते 550 रुपये. नंतर टोमॅटो 2 नंबरची क्वालिटी आहे ती 300 ते 400 रुपये. टोमॅटो 3 नंबरची क्वालिटी तिथे 151 ते 200 रुपये अहमदनगर मार्केटचा हा जो भाव मिळालेला आहे. जिल्हा अहमदनगर, तालुका साक्री, ॲक्च्युली संगमनेरचा भाव आहे. आता ड्रॅगन फ्रूट्सचे रेट्स आलेले आहे आपल्याला, साधारण 21 कॅरेट्सचा रेट्स आलेले आहे. प्रति कॅरेट जो रेट गेलेला आहे तो 500 ते 1601 रुपये हा ड्रॅगन फ्रूट्सला रेट मिळालेला आहे. ड्रॅगन फ्रूट्स मित्रांनो खूपच चांगलं असतं आरोग्यासाठी, लहान मुलांना जर तुम्ही नेहमी द्या असं मला वाटतं. सो तुम्हाला 31 जुलै 2024चे मी मार्केटचा भाव दिलेला आहे. या महिन्यात आठवड्यात जर तुम्ही बघितलं जो रेट्स आहे तो साधारण तोच होता, एक साधारण 2500 ते 2700च्या दरम्यान सरासरी हा जो आहे भाव कांद्याला मिळालेला आहे. साधारण तो एक कम्पेअर टू लास्ट इयर म्हणाल तर तुम्ही ते चांगला भाव म्हणता येईल आपल्याला. परंतु तरीही शेतकऱ्याचा जो भाव आहे कमीत कमी जो बेस आहे तो 3000 तरी मिळायला पाहिजे. असं जर मिळाला तरच तो शेतकरी जो आहे आपला तो तग धरू शकतो आणि प्लस जर मिळाला तरच त्याला दोन पैसे व्यवस्थित हाती मिळू शकतात, असं एक साधारण मला वाटतं. सो हो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रेट जे आहे ते समजले असतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. अजून पण सांगतो, तुमच्या मित्रांना जे शेतकरी बांधव आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या परिवाराचा त्यांना पण भाग होण्यासाठी त्यांना मदत करा. कसं व्हायचं त्यांना जमत नसेल तर तुम्ही त्यांना समजून सांगा. आणि इथेच थांबतो, पुन्हा भेटूया उद्या सकाळी 7 वाजता. धन्यवाद.